आम्ही पुणेकर आणि ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनतर्फे अ, पुण्यात शंभर अ, पत्रकारांसाठी डिजिटल कार्यशाळा आपण आयोजन केली होती आज. ह्याच्यातनं हेतू हाच होता की डिजिटल जो मीडिया आता वाढतोय आणि ह्याच्यातनं जे तरुण वर्ग आहे किंवा ह्यातले जे काही ह्याच्यातले डिजिटल यूट्यूब चॅनल जे चालवतात त्यांना ह्याची पूर्ण माहिती व्हावी. नुसतंच न्यूज चॅनल चालवण्याबरोबर अजून जे काय आपल्याला गोष्टी ह्याच्यामध्ये बदल करता येतील, तंत्रज्ञान जे नवीन आलं आहे त्याची माहिती व्हावी आणि आलेलं तंत्रज्ञान काही वेळा धोकादायक कसं आहे की ज्या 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 पद्धतीने तुमच्या वेबसाईटला बंदी येऊ शकते, ह्याच्या सगळ्यांचं माहि आपण मार्गदर्शन दिलं. त्याचबरोबर जो नवीन कायदा यू पी आणि मध्य प्रदेश अ, कडनं जो राजस्थानकडनं जो कायदा येतोय डिजिटल मीडियावरचा, त्याच्याबद्दलचं खास एक सेशन आपण ठेवलं होतं की येणाऱ्या महाराष्ट्रातील जे डिजिटल पत्रकार जे आहेत यांना माहिती व्हावी की आपले डिजिटल मीडिया किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरनं आपण किती पुढे जाऊ शकतो.
राजस्थान.
आणि यूट्यूब चॅनल चालवणं हे नुसतं न्यूज न करता त्याची न्यूज न करता त्याच्याबरोबर तुम्ही सगळी जागरूकता असावी, या पाठीमागचा आमचा हेतू होता.
अ, आज ही ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशन आणि आम्ही पुणेकर या संस्थेने मिळून अ, डिजिटल अ, मीडियासाठी कार्यशाळा भरवली भरली होती. ॲक्च्युली आम्ही गेले चार दिवस याचं रजिस्ट्रेशन चालू केलं होतं आणि पुणे शहरातील, जिल्ह्यातील आणि इतर भागातील, म्हणजे पुण्याच्या बाहेरील सुद्धा पत्रकारांना आवाहन करण्यात आलं होतं ही कार्यशाळा अटेंड करण्यासाठी. अ, उत्तम प्रतिसाद मिळाला. शंभरच्या वर पत्रकारांनी या कार्यशाळेमध्ये भाग घेतला. अ, पत्रकारांना प्रत्येक सेशनमधनं काहीतरी वेगळं द्यायचं या दृष्टीने ही कार्यशाळा अ, आयोजित केली होती. त्यात अ, जसं हेमंतजींनी सांगितलं, ड्रोनचा फायदा, drone technology, A I, mobile journalism, cyber crime अशा अनेक विषय या कार्यशाळांमधनं अ, माहिती देण्यात आली. आणि गव्हर्नमेंट लेवलला सुद्धा डिजिटल पत्रकारांचा जे अ, कायदा येतोय त्या संदर्भात माहिती, त्या संदर्भातचा ड्राफ्ट आणि पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं असं या कार्यशाळेचं.
साहेब, आपण का मागणी केली चंद्रकांतदादा पाटीलकडे?
चंद्रकांत दादा पाटलांकडे ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनतर्फे आपण नेहमीच सरकारकडे काही ना काहीतरी मागत असतो. जसं अ, पत्रकारांसाठी आरोग्य विमा असेल किंवा त्यांच्या निवासाचा प्रश्न असेल, हे सगळे मागण्या तर चालूच आहेत. पण चंद्रकांत दादा पाटील आज समारोपाच्या कार्यक्रमाला हजर होते आणि असोसिएशनतर्फे, संस्थेतर्फे आम्ही त्यांना ही जी डिजिटल पॉलिसी आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी येऊ घातली आहे, जी सगळेच पत्रकार मागणी करतायत, कारण डिजिटल पत्रकाराला सुद्धा कुठेतरी मान्यता मिळाली पाहिजे, या दृष्टीने ही पॉलिसी ड्राफ्ट व्हावी आणि ती लवकरात लवकर इम्प्लिमेंट व्हावी ह्यासाठी चंद्रकांत दादांना मागणी करण्यात आली आणि त्यांनीही आश्वासन दिलेलं आहे की हे लवकरात लवकर सरकार दरबारी ते मान्य करून घेतील.